स्वागत करूया.
आज आपल्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये खंडोबा मंदिर या ठिकाणी ऑल इंडिया धनगर महासंघाच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा आयोजित केला. त्याबद्दल या कार्यक्रमाचे खऱ्या अर्थाने असणारे आयोजक सन्मान्य महावीर काळे व त्यांचे सर्व सहकारी यांचं सर्वप्रथम मी मनापासून आभार मानतो. या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले डॉक्टर नितीनजी वाघमोडे, प्रवीणजी काकडे, आमचे सहकारी मित्र राजाभाऊ दुर्गे, आमच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्वच व्यासपीठावरील मान्यवर, आमचे अरुण पाडोळे, अभिजित शेंडगे, शंकर यमगर, धनंजय तानले, सोमनाथ देवकाते, श्रीकांत धनगर, सोनालीताई गडदे, यशदा नायकोरे, आमचे इंदापूरचे सहकारी दादा दोलतोडे, महादेव वाघमोडे व आमच्या ग्रामपंचायतचे सरपंच अण्णासाहेब तरंगे, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व उपस्थित मान्यवर, या ठिकाणी उपस्थित असलेले उपोषणकर्ते, या सर्वांचं मनापासून आभार मानतो. आणि खऱ्या अर्थानं आज या कार्यक्रमाला 9 वर्ष सातत्याने यशस्वीरित्या पूर्ण करण्याचं काम ज्या टीमनी केलं त्यांचं मनापासून अभिनंदन आणि आभार. राजाभाऊंनी या ठिकाणी अत्यंत कमी शब्दामध्ये आणि अत्यंत चांगलं त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त केलं. गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार हा खऱ्या अर्थानं झाला पाहिजे, कारण त्या विद्यार्थ्यांना सामाजिक क्षेत्रामध्ये आपण जे भविष्यामध्ये काम करणार आहे त्या कामाची जाणीव झाली पाहिजे आणि जे विद्यार्थी उत्तीर्ण होत आहेत त्यांना प्रेरणा मिळण्यासाठी त्यांच्या पाठीवरती कौतुकाची थाप टाकली पाहिजे. म्हणून असे सन्मान सोहळे होणं ही काळाची गरज आहे आणि म्हणून या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. आपण आपल्या जीवनामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं यशस्वीरित्या सामाजिक, राजकीय आणि कोणतंही क्षेत्र भविष्यामध्ये तुम्हाला निवडावं लागेल त्या क्षेत्रामध्ये आपण एक चांगला आदर्श निर्माण करण्याचं काम करावं. आपण विद्यार्थी दशेमध्ये असताना आपल्या समोर जे ध्येय आहे ते ध्येय गाठण्यासाठी ध्येय वेडं बनलं पाहिजे आणि प्रत्येक संकटाचा सामना करायला खऱ्या अर्थानं प्रत्येक विद्यार्थ्याने शिकलं पाहिजे. हे स्पर्धेचं युग आहे आणि स्पर्धेच्या युगामध्ये आपल्या कुटुंबातील आता प्रत्येक आई वडिलांची अपेक्षा असते की माझा विद्यार्थीच हा प्रथम आला पाहिजे.
परंतु आपण विद्यार्थ्यांवर जी सातत्यानं त्यांच्यावर अपेक्षा आणि त्यांच्यावर जे सातत्यानं बर्डन आणण्याचा प्रयत्न करतो, त्यामुळं आपल्या विद्यार्थ्यांची बौद्धिक क्षमता काय आहे, त्याला कोणत्या कलागुणांची आवड आहे, हे खऱ्या अर्थानं आपण निवडलं पाहिजे आणि त्याला त्या क्षेत्रामध्ये जो ज्याला ज्या गोष्टीची आवड आहे त्याच गोष्टीमध्ये त्या विद्यार्थ्याला सर्वोत्तम बनण्यासाठी आई वडिलांनी सपोर्ट केला पाहिजे, ना की शेजाऱ्याचा पोरगा, पाहुण्याचा पोरगा चांगल्या पद्धतीनं मार्क मिळवतोय म्हणून माझ्या सुद्धा मुलाला मिळली पाहिजे ही अपेक्षा ठेवून अनेक विद्यार्थी वेगवेगळ्या मार्गाला जात आहेत. याची सुद्धा जाणीव आपण सर्व पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी ठेवली पाहिजे. आज आपण पाहतोय विद्यार्थ्यांवर सातत्यानं होणारा जो काय परिणाम आहे त्या परिणामातून स्पर्धेमुळे आणि माझ्या आई वडिलांना काय वाटेल, मी जर कमी मार्क मिळवले तर माझ्या आई वडिलांची मान खाली जाते की काय, अशा भावनेने अनेक विद्यार्थी नको त्या प्रसंगाचा स्वीकार करतायत. हे सुद्धा आई वडिलांनी, पालकांनी कुठंतरी लक्षामध्ये घेतलं पाहिजे. आणि विद्यार्थ्यांना मी सांगतो की जे आई वडील तुमच्यासाठी काबाड कष्ट करतात, रात्रंदिवस मेहनत करून माझा मुलगा माझी मुलगी या राज्यामध्ये या देशामध्ये नावलौकिक मिळवला पाहिजे, माझ्या घराचं नावलौकिक केलं पाहिजे, यासाठी दिवस रात्र मेहनत करतात. परंतु ज्या वेळेस तुम्ही चुकीचा निर्णय घेता, विशेषतः मी या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना विशेष करून सांगतो की आपण ज्या दिशेने जायला पाहिजे त्या दिशेला जाणं अपेक्षित आहे. मुलींनी सुद्धा आता कुठंतरी चांगलं पर्याय शोधले पाहिजेत. उगाच कुठंतरी कुठल्या तरी मूर्ख मुलांच्या नादी न लागता आई वडिलांची मान तिथं कशी खाली जाणार नाही हा विचार मुलींनी सुद्धा करणं गरजेचं आहे. छोट्या छोट्या मुली सुद्धा नको त्या गोष्टीचं भांडवल करून नको त्या मुलांकडे आकर्षित होऊन आपल्या कुटुंबाचं नाव घालवण्याचा प्रयत्न करतात. हे या माझ्या भगिनींनी, विद्यार्थिनींनी, मुलींनी खऱ्या अर्थानं लक्षात घेतलं पाहिजे. तुमचं जर ध्येय मोठं असेल, या महाराष्ट्रामध्ये या भारतामध्ये जर मुलगी चांगली शिकली तर दोन कुटुंबाचा उद्धार करते आणि मुलगी जर सक्षम असेल तर भारतभर नाव करते, जगभर नाव करते. त्या लोकमाता अहिल्यादेवींचा आदर्श माझ्या या भगिनींनी घेतला पाहिजे. तर खऱ्या अर्थानं आजच्या या सत्कार समारंभाचं सकारात्मक असं विचार आपण घेतलेल्याचं हे होईल. आज अनेक क्षेत्र असे आहेत की माझ्या विद्यार्थ्यांना पुढे जाण्यासाठी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करण्याची संधी आहे आणि ते क्षेत्र आपण निवडून आपल्याला एक चांगल्या पद्धतीनं या समाजासाठी जे विद्यार्थी चांगल्या पद्धतीने शिक्षण घेत आहेत, आपल्यामध्येच कोल्हापूर जिल्ह्यातील मेंढपाळाचा मुलगा बिरुदेव ढोणे याचं खऱ्या अर्थानं आज विद्यार्थ्यांच्या वतीनं, पालकांच्या वतीनं स्वागत झालं पाहिजे. टाळ्या वाजवून अशा विद्यार्थ्यांना आपण सपोर्ट केला पाहिजे. कारण ज्या समस्येतून ही मुलं जात असतात त्या समस्यामधून आपण खऱ्या अर्थानं आपल्या मुलांना घडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, त्यांची प्रेरणा देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आज शिकून मोठे अधिकारी आपल्या समाजामध्ये अनेक ठिकाणी आहेत, अनेक चांगल्या पद्धतीचं काम वाघमोडे साहेब या राज्यामध्ये आपले अधिकारी करतायत, परंतु फक्त अधिकाऱ्यांनी सुद्धा स्वतःच्या कुटुंबापुरतं काम केलं तर तो अधिकारी धनगर समाजाला कलंक आहे असं माझं मत आहे. कारण शिकलेल्या अधिकाऱ्यांनी समाज सुधारवण्यासाठी पुढे आलं पाहिजे, शिकलेल्या अधिकाऱ्यांनी समाजाच्या समस्या सोडवण्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे. आपण फक्त राजाभाऊ सरकारवर टीका करतो, राजकारण्यांवर टीका करतो, आपण फक्त पुढारी म्हणला की त्याला खलनायक बनवतो आणि त्याच्याकडून अपेक्षा करतो, परंतु अधिकारी असा वर्ग आहे जो सरकारचा घटक म्हणून काम करतो आणि त्याची सुद्धा जबाबदारी आहे की कुठंतरी माझ्या समाजामधलं शोषण थांबलं पाहिजे, माझ्या समाजाला दिशा देण्याचं काम झालं पाहिजे, माझा सुद्धा आरक्षणाचा सामाजिक परिवर्तनाचा विषय घेऊन अधिकाऱ्यांनी सुद्धा काम केलं पाहिजे. ही भूमिका आज आपण इतर समाजामध्ये बघा, विशेष करून नामोल्लेख कोणत्या जातीचा कोणत्या समाजाचा नाही, परंतु वंजारी समाजाचं खऱ्या अर्थानं आपल्या अधिकाऱ्यांनी आदर्श घेतला पाहिजे. कारण त्या समाजामध्ये जी समाजाला पुढे घेऊन जाण्याची अधिकाऱ्यांमध्ये आणि नेत्यांमध्ये स्पर्धा आहे ती आपल्यामध्ये काकडे साहेब दिसत नाही. आणि म्हणून शिकला, मोठा झाला, पैसा आला, परंतु समाज मात्र मागं राहतोय याची जाणीव आपल्या अधिकाऱ्यांनी निर्माण केली पाहिजे. कारण जर तुम्ही योग्य दिशेने समाजाला नेण्याची भूमिका घेतली, कोणताही राजकारणी असू द्या, तो या पक्षाकडे त्या पक्षाकडे समाजाला ओढण्याचा प्रयत्न करतो. राजाभाऊ दुर्गेंचं बीजेपीकडे ओढ असेल कारण ते बीजेपी मध्ये काम करतायत. माझ्यासारखा कार्यकर्ता हा अजितदादांबरोबर काम करतोय, आम्ही तुम्हाला राष्ट्रवादीचं सांगू, परंतु अधिकारी हा निश्चितपणे कोणत्याही पक्षाचा नसतो. माझी अनेक वर्ष या पुणे शहरामध्ये, पुणे हे विद्येचं माहेरघर आहे आणि पुण्यामध्ये या भारतातून महाराष्ट्रातून हजारो विद्यार्थी शिक्षणासाठी पुण्यामध्ये येत असतात. परवा आपण ज्यावेळेस इथं आपले नेते राम शिंदे साहेब आणि दत्तामामा भरणे यांची मंत्रिपदी निवड झाल्यावर आपण पुण्यामध्ये त्यांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम घेतला, त्यावेळेस सुद्धा आपण त्यांना पुण्यामध्ये एक वसतिगृह झालं पाहिजे, कारण पुण्यासारख्या शहरामध्ये एकही वसतिगृह धनगर समाजाच्या मुलांना आणि मुलींना शिक्षणासाठी उपलब्ध नाही, ही खऱ्या अर्थानं आपली खंत आहे.
आणि मग जी गरीब मुलं आहेत, जे होतकरू विद्यार्थी आहेत, चांगल्या पद्धतीनं शिक्षण घेऊ इच्छितात, परंतु या आधुनिक महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये आर्थिक संकट हे प्रत्येक कुटुंबाला आज पेलणं तानले साहेब सोपं राहिलेलं नाही. आणि म्हणून एक मुलगी शिकत असेल, दोन मुलं जर कुटुंबामध्ये शिकत असतील तर आई वडिलांना सुद्धा आता फार मोठा खर्च हा सहन करावा लागतोय. आणि याची सुद्धा आपण सर्वांनी कुठंतरी सर्वच सामाजिक, राजकीय किंवा नोकरदार क्षेत्रामध्ये काम करतात या प्रत्येकाने जबाबदारी स्वीकारली पाहिजे. राजाभाऊ, तुम्ही पिंपरी चिंचवड या भागामध्ये महाराष्ट्रातला धनगर समाज मोठ्या प्रमाणात आहे. तुम्ही सगळेजण इथं राजकीय क्षेत्रामध्ये काम करता. एखादी गोष्ट कमी होऊ द्या, एखादा पुतळा कमी बसू द्या, त्याला आपण नंतर बसू, परंतु सगळ्यात अगोदर वसतिगृह या शहरामध्ये कसं होईल आणि गरीब मुला मुलींना शिक्षणासाठी ते आपण कसं उपलब्ध करून देईल यासाठी प्रयत्न झाले पाहिजेत. शेवटी पुतळे बसले, एखादं कार्यालय बांधलं, एखादं स्मारक झालं, परंतु माझा समाज हा फक्त त्यातून प्रेरणा घेऊ शकतो. दैनंदिन जीवन जगण्यासाठी आपल्याला त्या वसतिगृहाची गरज आहे. दैनंदिन जीवन जगण्यासाठी सरकारने तुम्हाला पाठबळ देण्याची गरज आहे. या गोष्टीकडे महाराष्ट्रातल्या समाज बांधवांनी लक्ष देणं ही काळाची गरज आहे. आज आपण पुतळे, स्मारक, मला आनंद आहे की काल 31 मेला अहिल्यादेवींची जयंती झाली. चौंडी हे अहिल्यादेवींचं जन्मस्थान. अनेक जण आपण सर्वजण 31 मेला चौंडीला जात असतो आणि चौंडीमध्ये या महाराष्ट्राची पहिली कॅबिनेटची बैठक एका छोट्या खेड्या गावामध्ये झाली, ती चौंडीमध्ये झाली 5 मे रोजी. आणि चौंडीच्या बैठकीमध्ये अहिल्यादेवींचं स्मारक हे देश पातळीवरती नावलौकिक व्हावं यासाठी महाराष्ट्र सरकारने 632 कोटी रुपयाचा निधी अहिल्यादेवींच्या स्मारकासाठी त्या ठिकाणी दिलेला. त्यानंतर 1.5 महिन्याचा कालावधी होतो की नाही, आता अधिवेशन चालू आहे आणि अधिवेशनामध्ये पुरवणी मागण्यामध्ये 410 कोटी रुपयाची मागणी पुन्हा चौंडीच्याच विकासासाठी आपले नेते राम शिंदे साहेबांनी केली आणि पुन्हा त्या बैठकीमध्ये, त्या अधिवेशनामध्ये अजितदादा पवार साहेबांनी 410 कोटीच्या सुद्धा विकास आराखड्याला तत्काळ मान्यता देण्याचं काम केलं. आणि म्हणून आता चौंडीमध्ये या देशाला शोभेल अशा पद्धतीचं अहिल्यादेवींचं स्मारक या महायुतीच्या सरकारमध्ये होत आहे. अनेक अशा योजना आहेत की त्या आपल्यापर्यंत पोहोचत नाहीत. आपल्यामध्ये सुद्धा काही लोक असे आहेत की ती वस्तुस्थिती मांडण्यापेक्षा मी कसा पुढारी झालो पाहिजे, माझं कसं नाव लौकिक झालं पाहिजे. तुम्ही आता मला इथं सांगितलं की शशिकांत तरंगे ज्या ग्रीपने या महाराष्ट्रामध्ये पुढे यायला पाहिजे होता तो आला नाही, परंतु शशिकांत तरंगे हा समाजासाठी प्रेम करणारा कार्यकर्ता आहे.
भरणे मामा इंदापूरला 3 टर्म निवडून आले, त्यामध्ये शशिकांत तरंगेचा खारीचा वाटा. मी त्या ठिकाणी मामा निवडून येतात, आपला माणूस जर पुढे जात असेल तर 2 पावलं मागं सरलं पाहिजे आणि जो विजयी होऊ शकतो त्याच्या पाठीमागं उभा राहिलं पाहिजे. ही भूमिका आजपर्यंत आम्ही घेतली, म्हणून आम्ही त्या ठिकाणी गोपीचंदला पडळकरांना काय तिथं आटपाडीत आडवा कोण नव्हता, सुसाट गाडी सुटली आणि गॉडफादर लागतो राजकारणामध्ये. जोपर्यंत गॉडफादर तुम्हाला मिळत नाही तोपर्यंत राजकारणाचे दिवस चांगले येत नाहीत. आणि म्हणून त्यांना एक गॉडफादर मिळाला. आम्ही गडी मंत्रालयात पोहोचवलं. आमचं असं झालं की छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस मावळ्यांना घेऊन घोडखिंड लढवायची ज्यावेळेस बाजीप्रभूंवर वेळ आली त्यावेळेस बाजीप्रभूंनी महाराजांना सांगितलं की राजे तुम्ही गडावरती जा, मी या सर्व मोगलांना अडवतो आणि जोपर्यंत तोफेचा आवाज येत नाही तोपर्यंत राजे तुम्ही गडावर पोचलाय असं समजणार नाही आणि मी माझा प्राण त्यागणार नाही, तोपर्यंत या खिंडीतून एकाही गनिमाला पुढे जाऊन देणार नाही. आम्ही एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा राजे गडावर पोहोचवले, आम्ही तोफेचा आवाज ऐकतोय. काकडे साहेब आवाज येईना का आमच्यापर्यंत पोहोचाना हेच आम्हाला कळाय मार्ग नाही. आणि म्हणून मित्रांनो, आपलं काम आपण सातत्यानं करत राहिलं पाहिजे. समाजामध्ये खूप अडचणी आहेत. आज काल परवा आपण सर्वांनी टीव्ही चॅनलला बघितलं असेल, धनगर समाजासाठी यशवंतराव होळकर विद्यार्थ्यांसाठी इंग्लिश मीडियमची योजना महायुती सरकारने आणली. महाराष्ट्रामध्ये 10,000 मुलांना, जी गोरगरिबांची मुलं आहेत, इंग्लिश मीडियमला शिक्षण घेऊ शकतात, अशा सर्व विद्यार्थ्यांना महाराष्ट्रातील 10,000 कुटुंबातील 10,000 मुलांना मोफत शिक्षण घेण्याची व्यवस्था राज्य सरकारने केली आणि त्याचा लाभ अनेक महाराष्ट्रातील विद्यार्थी घेत आहेत. त्यामध्ये सुद्धा काल आपण सर्वांनी बघितलं की काहीतरी गडबड करण्याचा कुणीतरी प्रयत्न केला, हे निषेधार्थ आहे. आणि म्हणून आपण या सर्व गोष्टींकडे समाजसेवेमध्ये, राजकारणामध्ये जी माझे समाज मित्र काम करतायत, यांनी ज्या ज्या ठिकाणी अशा शाळा सुरू आहेत आणि ज्या ज्या ठिकाणी आपल्या मुलांना ऍडमिशन मिळतंय या ठिकाणी आपण सातत्यानं त्या शिक्षण संस्थेवरती नियंत्रण ठेवलं पाहिजे, अंकुश ठेवला पाहिजे, कारण तिथं आपले भावी अधिकारी घडतायत, आपली मुलं भविष्य त्या ठिकाणी घडतायत आणि म्हणून आपल्या भागामध्ये अशा शाळेंवरती अंकुश लावण्याचं काम आपण केलं पाहिजे. आणि या योजनेचा लाभ हजारो युवकांनी घेतला पाहिजे की ती मोफत योजना आहे. आणि एक आता नवीन फॅड सुरू झालंय की ओबीसीच्या माध्यमातून समाजामध्ये संभ्रम पसरवण्याचा प्रयत्न केला जातोय की सरकार धनगर समाजावर चुकीच्या पद्धतीनं फसवणूक करतंय, धनगर समाजाला निधी मिळत नाही, धनगर समाजाचं शोषण केलं. हे राजाभाऊ कुठंतरी समाजापर्यंत वस्तुस्थिती पोहोचली पाहिजे. आज ओबीसी असेल, कोणताही समाज घटक असेल, आज या महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाचं पहिलं आणि अत्यंत भव्य वसतिगृह या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून नाशिक या ठिकाणी 100 मुलांसाठी आणि 100 मुलींसाठी 50 कोटी रुपयाचा निधी या सरकारने दिलेला आहे. त्याचं फाउंडेशनचं काम झालंय, कॉलम करून स्लॅब लेवलला काम गेलेलं आहे, परंतु आपल्यापर्यंत हे पोहोचत नाही. आपण फक्त टीव्हीवरती कोणतरी ओबीसी बोलतोय आणि आपल्या व्यथा मांडतोय आणि तो एवढा कांतंडाव करतोय की ती आपल्याला खरंच वाटतंय. आज शेळी मेंढी महामंडळ असेल, याला 2025-26च्या अर्थसंकल्पामध्ये 47 कोटी रुपये देण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. तुम्ही म्हणाल या योजना कागदावर आहेत, चुकीचं आहे, तुम्ही लाभ घेऊ शकत नाही, तुम्हाला योजना समजत नाही, तुमच्यापर्यंत सिस्टीम पोहोचत नाही. कालच माझ्या तालुक्यामध्ये धनगर समाजाच्या गोरगरीब जनतेला घरकुल योजना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची आली. कालच माझ्या तालुक्यामध्ये 1824 धनगर समाजाच्या बांधवांना घरकुल देण्याचं काम झालं, त्याचे चेक वाटप करण्याचं काम आम्ही केलं. तुम्ही ह्या गोष्टींपर्यंत पोहोचत नाही, फक्त तुम्ही टीव्हीत जे दिसतंय त्यावरती विश्वास ठेवून काम करता. म्हणून हे बदललं पाहिजे मित्रांनो, वस्तुस्थिती समजून घेतली पाहिजे, आपल्यापर्यंत पोहोचलं पाहिजे, आपण प्रयत्न केले पाहिजेत. या व्यतिरिक्त आपण कुठंतरी आपल्या अन्याय होतोय, असुरक्षितपणाची भावना आपल्यामध्ये निर्माण होते आणि म्हणून आपलं समाजाचं फार मोठं नुकसान या माध्यमातून सुद्धा होतंय. आणि म्हणून आपण सर्वजण या ठिकाणी अनेक बोलण्यासारख्या गोष्टी आहेत, विद्यार्थ्यांचा सत्कार आहे, सामाजिक परिवर्तनाचा काळ आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी या ठिकाणी जे जे आपल्याला शक्य आहे ते ते समाजाच्या उपयोगी पडणारं कार्य प्रत्येकाने केलं पाहिजे, तर आपला समाज गतिगतीने पुढे जातो. कार्य छोटा असू द्या, परंतु त्यातून मिळणारा परिणाम हा खूप मोठा असतो. जसं की आता तुम्ही इथं सोमनाथ देवकाते बसलेत, ऊन असू, वारा असू, पाऊस असू, कुठलाही प्रसंग असो, परंतु हा माणूस प्रत्येक रविवारी सारसबागेतील अहिल्यादेवींना हार घातल्याशिवाय स्वस्थ बसत नाही. ही खऱ्या अर्थानं कार्याची सातत्य ठेवण्याची प्रक्रिया. आणि म्हणून अशा समाज बांधवांना आपण पुढे आणत नाही. आपल्याला झंकी पंकी बोलणारी बरोबर आहे का? असंच सोशल मीडियावरचं गडी लागते. रायगडावर जावा कधी, छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य अशी राजधानी रायगडावर उभा झाली. त्या रायगडावर जर आपण गेला तर एक असं तिथं प्रसंग नाही की तो धनगरांच्या स्पर्शाशिवाय तिथं पूर्ण होतो. रायगडाच्या पायथ्याशी असणारा सर्व वाड्या वस्त्या जर बघितल्या तर तिथं धनगराची सगळी कुटुंब आहेत. रायगडावर गेल्यानंतर जर तुम्ही त्या रायगडावर माहिती सांगणारे गाईड जर बघितले तर 41 गाईड आहेत. त्या 41 मध्ये 41च्या 41 धनगर गाईड आहेत. हा खऱ्या अर्थानं आपला अभिमान. आपण जात नाही, आपण पोहोचत नाही. अहिल्यादेवींचा इतिहास फक्त आपण नदी, घाट, बंधारे, बारवा याच्या पडेल धनगर केला नाही. 300 वर्ष झालं अहिल्यादेवींनी कार्य करून, पण अहिल्यादेवींनी प्रभू रामचंद्राचं मंदिर बांधलं हे आपण कधी सांगितलं नाही. ज्यासाठी अखंड देश लढत होता ते 300 वर्षापूर्वी अहिल्यादेवींनी बांधलं. नुसतं बांधलं नाही तर प्रभू रामचंद्राची पूजा अर्चा सातत्याने झाली पाहिजे यासाठी स्वतःच्या पैशातून जमीन त्या ठिकाणी दिली आणि त्या जमिनीच्या पैशातून तिथं पूजा अर्चा करण्याचं काम झालं. पंढरीच्या पांडुरंगाला आपण सर्वजण जातो, लाखो भाविक या भारतातून महाराष्ट्रातून पंढरीच्या पांडुरंगाला येत असतात, परंतु पांडुरंगाची पूजा नित्यनियमाने झाली पाहिजे आणि प्रत्येक महाशिवरात्रीला पांडुरंगाचं स्नान हे पवित्र गंगेच्या स्नानाने झालं पाहिजे. म्हणून अहिल्यादेवींनी त्या काळामध्ये महाशिवरात्रीला पांडुरंगाच्या पूजेसाठी गंगेवरून पाणी आणण्याची व्यवस्था केली, ती नित्यनियमाने सुरू राहावी यासाठी आर्थिक तरतूद 300 वर्षापूर्वी. विठ्ठल रुक्मिणी, माता रुक्मिणीला सुद्धा रोज तुळशीची माळ घालता आली पाहिजे म्हणून अहिल्यादेवींनी पंढरपूरमध्ये तुळशीची बागेची लागवड केली, जमीन तिथं घेतली आणि तुळशीची लागवड करून रोज रुक्मिणी माताला आणि विठ्ठलाला तुळशीची माळ घालता यावी यासाठी तिथं व्यवस्था करून दिली. आज सुद्धा त्याच तुळशीच्या बागेतून विठ्ठलाला आणि रुक्मिणीला रोज तुळशीचा हार घेतला जातो, घातला जातो. हे आपण सांगू शकत नाही, कारण आपण तिथं पोहोचलोच नाही. आपण नदी बारवा ह्याच्या पड्यात गेलोच नाही. 300 वर्षापूर्वी अहिल्यादेवींनी 12 ज्योतिर्लिंगांचा जीर्णोद्धार केला. ज्या सुखसुविधा आज आपल्याकडे आहेत, आपल्याकडे विमान आहे, रेल्वे आहे, मोटर गाड्या आहेत, आज सुद्धा आपण 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन वाघमोडे साहेब घेऊ शकत नाही.
त्या काळात तर अहिल्यादेवींकडे मोटार गाडी नव्हती, विमान नव्हतं, हेलिकॉप्टर नव्हतं, फक्त होते ते घोडे. आणि त्या कालखंडामध्ये कन्याकुमारी पासून काश्मीर पर्यंतच्या मोगलांनी जी हिंदूंची मंदिरं उद्ध्वस्त केली ती सगळी मंदिरं पुनर्जीवित करण्याचं काम अहिल्यादेवींनी केलं. आणि म्हणून खऱ्या अर्थानं हिंदू धर्माचं रक्षण अहिल्यादेवींनी त्या काळामध्ये केलं. म्हणून आज आपण सर्वजण त्या ठिकाणी प्रत्येक महादेवाचे असेल, खंडोबाचे असेल किंवा रामाचे असेल, विठ्ठलाचे असेल, या दर्शनाला जी जातोय ते 300 वर्षापूर्वी माझ्या राजमाता अहिल्यादेवींनी केलं. आपण हा इतिहास आपल्या मुलांना वाचून दाखवला पाहिजे, त्यांना अभ्यासासाठी दिला पाहिजे. इथं असणाऱ्या सगळ्या माता भगिनींना, मुलींना मी आव्हान करतो की तुम्ही एक पुस्तक कमी वाचा. या स्पर्धेच्या युगामध्ये तुम्ही किती शिकला, किती मोठा झाला यापेक्षा तुम्ही किती सन्मानाने जगता आणि तुमच्या कुटुंबाचं नाव किती उज्ज्वल करता यावरती तुमच्या कुटुंबाचा नाव लौकिक होतो. पैसा कमवण्यासाठी आज देशात कुठलं जरी काम केलं तरी आज अत्यंत चांगल्या पद्धतीचे पैसे मिळत आहेत, परंतु तुम्हाला जीवन जगण्यासाठी कोणतरी आदर्श असावा लागतो. तो आदर्श आज छोटी मोठी संकट माझ्या मायमाऊलीवरती आली, कुटुंबातील एखादा प्रसंग आला की लगेच आमच्या माता भगिनी आत्महत्यासारखा मार्ग पत्करतात, दुःख सहन होत नाही. परंतु अहिल्यादेवींना त्या काळामध्ये 300 वर्षापूर्वी किती दुःख झालं. ऐन तारुण्यामध्ये पती गेला, मुलगा गेला, सासरा गेला, सासू गेली, मुलगी गेली, जावई गेला, संपूर्ण कुटुंब डोळ्या देखत उद्ध्वस्त होत असताना देखील एवढं मोठं साम्राज्य मल्हारराव होळकरांनी निर्माण केलं. ते साम्राज्य एका महिलेने 300 वर्षापूर्वी सांभाळलं. कधीही तिच्या मनामध्ये विचार आला नाही की माझ्यावरती संकट आली, माझ्यावरती दुःखाचा डोंगर कोसळला, मी आत्महत्या केली पाहिजे. परंतु अहिल्यादेवींनी एकच व्रत पत्करलं, ते म्हणजे की या राज्यासाठी, या देशासाठी मला काहीतरी केलं पाहिजे. आणि ते सगळं निर्माण करण्याचं काम कधीही न डगमगता अहिल्यादेवींनी प्रत्येक संकटाचा सामना वेळ प्रसंगी युद्धाची सुद्धा तयारी दाखवली आणि तिथून अहिल्यादेवींनी ते कार्य या देशभर नावलौकिक करण्याचं काम केलं. आणि म्हणून इतिहास फार मोठा आहे, आपल्यापर्यंत पोहोचत नाही. आणि आपल्या विद्यार्थ्यांनी फक्त अहिल्यादेवींचं वाचन करावं. कधीही कुठलीही माता, कुठलीही भगिनी भविष्यामध्ये आत्महत्याचा विचार मनात आणणार नाही, हे मी तुम्हाला आज ठणकावून सांगतो.
म्हणून वेळ खूप झाला, अनेक मान्यवर या ठिकाणी आपली मतं व्यक्त करणार आहेत. मी या आयोजक असणाऱ्या टीमला मनापासूनच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. मला या ठिकाणी बोलावलं, मान सन्मान केला आणि या ठिकाणी व्यासपीठावर असणाऱ्या सर्व माझ्या सहकारी मित्रांना सुद्धा मनापासून शुभेच्छा देतो. आपल्या सर्व पालक, विद्यार्थी व समाज बांधवांना सुद्धा मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि मी या ठिकाणी माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो. मला एक पुढे कार्यक्रम असल्यामुळं मी आपल्या सर्वांची माफी मागून मी पुढे कार्यक्रमाला जाण्यासाठी आपल्या सर्वांची परवानगी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.